शिक्षणाच्या पंढरीत प्रवरा परिसरात थिंक ग्लोबली ॲक्ट लोकली या संकल्पनेवर आधारित बिल्डिंग प्रवरा विद्यार्थी बिझनेस एक्स्पो 2025चे उत्साहात उद्घाटन झाले. सलग दुसऱ्या वर्षी आयोजित या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी तब्बल 180 स्टॉल्सची उभारणी केली असून पहिल्याच दिवशी ग्राहकांची मोठी गर्दी उसळली. या एक्स्पोचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्जनशील कल्पकतेचे व व्यावसायिक कौशल्याचे कौतुक करत ही पुढील पिढी आत्मनिर्भर भारताची खरी पायाभरणी करेल असे सांगितले. सहकार व ग्रामीण विकास क्षेत्रात लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या कार्यावर आधारित नदीजोड प्रकल्प आणि ग्रामीण भारताचे मॉडेल हे प्रदर्शनातील आकर्षण ठरले आहे. या माध्यमातून नव्या पिढीला सहकारातून उभ्या राहिलेल्या आदर्श ग्रामीण विकासाची ओळख करून देण्याचा प्रयत्न संस्थेमार्फत करण्यात आला आहे. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहाने आपापले व्यावसायिक स्टॉल्स उभारले असून विविध हस्तकला वस्तू, कृषी उत्पादने, सेंद्रिय खते, मधुमक्षिका पालन जनजागृती, पर्यावरणपूरक वस्तू तसेच दिवाळीसाठी पणत्या, आकाशकंदील आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थांचे स्टॉल्स यांना भेट देणाऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. मागील वर्षी या एक्स्पोमधून तब्बल 1 कोटी रुपयांची उलाढाल झाली होती. यंदा विद्यार्थ्यांचा उत्साह पाहता ही उलाढाल अधिक वाढेल असा विश्वास संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांनी व्यक्त केला. या एक्स्पोमधून विद्यार्थ्यांना केवळ व्यावसायिक ज्ञानच नव्हे, तर व्यवस्थापन, सर्जनशीलता आणि जबाबदारीची जाणीवही मिळत असल्याचे प्रतिपादन शिक्षकांनी केले. प्रवरा संस्थेचा हा उपक्रम विद्यार्थ्यांना आत्मनिर्भरतेकडे नेणारा ठरत असल्याचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, लोणी.